प्रॉपर दाढी मिशा मिळण्यासाठी आम्ही ना PNG समजून अ, सुनीती ज्वेलर्स मध्ये घुसलो होतो. घरी गेल्यानंतर दाखवते की मी एक्झॅक्टली काय घेतलंय. तिरकं अजून अजून हा. हाय, हॅलो, नमस्कार. मी शुभांगी आणि हे प्रवीण भोसले तुम्हा सर्वांचे पुन्हा एकदा
मला ओळखतात सगळे, हे काय सांगायची गरज आहे का?
<laughs> अ, पुन्हा एकदा एका नवीन व्हिडिओमध्ये अगदी मनापासून स्वागत करतो. आणि आज आहे गुरुवार. किती तारीख आहे आज? पंधरा.
पंधरा पंधरा फेब्रुवारी.
हां, तर आम्ही दोघं ना आता दुपारचे बरोबर अडीच वाजतायत आणि आम्ही बाहेर निघालोय. कुठे निघालोय माहिती आहे? माझा बड्डे येतोय जवळ आणि माझ्या बड्डेला मला सरप्राईज काय हवा आहे ते सरप्राईज मी सिलेक्ट करायला निघाली आहे.
असं
तर <laughs> तर हो
असं सरप्राईज आहे ते सिलेक्टच करावं लागेल.
हां, कारण कारण काय आहे ना, मी का असं म्हणते हे तुम्हाला मी थोड्या वेळात गाडीत बसल्यानंतर सांगते. चला माझा ब्लॉग कंटिन्यू करा आणि असाच मला सपोर्ट देत राहा. चला कुठे निघालो तेही दाखवते. अ, काय सरप्राईज मी सिलेक्ट करते हे नाही दाखवणार आज, ते त्याच दिवशी आपण सरप्राईज म्हणून बघूया. हां, आणि मी का असं म्हणते हे मात्र नक्की तुम्हाला थोड्या वेळात सांगते. व्हिडिओ कंटिन्यू करा. बघू शकता इकडे लिफ्टमध्ये शूजची लेस बांधायची चालली आहे, पण हा शूज आहे माझ्या लेकाचा. आता <laughs> दोघांना एकमेकांचे शूज बसायला लागले बरं का, किती छान ना. हं? तर आहोंनी आज पहिल्यांदा त्याचा शूज घातलाय. हेच बघा आता, मुलाच्या ऐवजी जर का मुलगी असती तर मी तिचे कपडे एक्सचेंज केले असते, घातली असती, किंवा मी तिचे शूज, सँडल, वॉच यूज केलं असतं. जाऊ दे. तर मी तुम्हाला म्हटलं की गाडीत बसल्यानंतर आम्ही सांगतो की अ, मी असं का म्हणतीये. <laughs> तर लग्न झाल्यापासून ना काही वर्ष सुरुवातीचे आहो मला birthday gift द्यायचे आणि मी काय करायची माहिती आहे, मला त्यांची चॉईस आवडायची नाही, मग मी ते बदलून आणायला लावायची आणि अं, म्हणजे मूड त्यांचाही खराब आणि माझाही खराब. मग नं- <laughs> आम्ही ठरवलं का मी ठरवलं?
तेव्हापासून आम्ही ठरवलं, आम्ही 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 ठरवलं की दोघांच्या पसंतीनंच गिफ्ट द्या.
<laughs> काय ठरवलं? तर गाडी चालवत चालवत आम्ही बोलतोय, खरं तर असं नाही बोलायला पाहिजे. हम्म. तर हे असं आहे. आणि हल्ली जे रील्स येतात बघा की मुली बॉयफ्रेंडला किंवा त्याच्या हजबंड्सना सा सांगतात की हां असं गुलाबाची फुलं देतात, गिफ्ट देतात आणि सरप्राईज द्या, म्हणजे दिलं त्यांनी आणून, असं दाखवलं जातं त्या रीलमध्ये. थोडक्यात तसं माझं खूप वर्षांपासून आहे. ते इतकं मला रिलेटेबल आहे ना रील की हां मी फक्त एवढंच नाही करत की ऍक्टिंग हा दिलं वगैरे असं, पण अं, मला काय सरप्राईज हवं आहे हे मीच यांना सांगत असते. अं, यांची एक क्लासमेट आहे जी माझी पण आता छान मैत्रीण आहे, अं, दया दया जर व्हिडिओ बघत असेल तर तिला हे माहिती आहे, कारण ती मला एकदा म्हणाली की ती प्रवीण ना बदलला. प्रवीण तिचा क्लासमेट आहे बरं का, म्हणजे आहोंची ती क्लासमेट आहे, ती आता माझी मैत्रीण आहे. तर ती सांगत होती की तुला छान छान सरप्राईजेस असतात, गिफ्ट असतात. अगं म्हटलं कोणी सांगितलं तुला? <laughs> खूप मोठा गैरसमज आहे म्हटलं तुझा. सरप्राईज काय पाहिजे असतं आणि मला म्हणजे त्यांनी काय मला द्यायचं हे मी डिसाईड करते म्हटलं, ते नाही, ते फक्त द्यायचं काम करतात. अरे असं आहे. चला मग आम्ही निघालोय आणि चिंचवडला निघालोय. आणि कुठे निघालोय हे दाखवते मी, पण काय घेता आहेत आहो ते तुम्हाला माझ्या बर्थडेच्या दिवशी कळेल. चलो. आम्ही ना PNG समजून सुनीती ज्वेलर्स मध्ये घुसलो होतो आणि ते बोलत होते की घ्या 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 इकडे.
त्यांचं पण ते स्ट्रक्चर तसंच आहे ना एंट्रन्स, आणि काम चालू आहे त्यामुळे कन्फ्युजन झालं.
बघा असं असतं, म्हणून अधून मधून आणायचं असतं दुकानात.
बर बर. हा,
चक्क ना आम्ही दुकानात विसरलो, दुसऱ्याच दुकानात घुसलोय.
किती दिवसापूर्वी कि- किती दिवसापूर्वी आलो?
आणि हा आणि बघा म्हणजे बायकोला सतत आणलं पाहिजे ना त्या दुकानामध्ये. असं खूप दिवसांनी दुकानात आणल्यानंतर हे असंच होणार ना तरी.
बरोबर बरोबर. आलंय आलंय, समोर आलंय.
आलंय आलंय, सापडते समोर.
बाय.
चलो. साठ वाले मोठे आहेत थोडे ना, पाणी भरपूर येणार ना. घरी घरी न्यायचंय पार्सल.
अहो गाडी पार्क करतायत तोपर्यंत मी इकडे नारळ पाणी घेते प्रीतीसाठी. आणि गाडगिळांचं दुकान फायनली आम्हाला <laughs> मिळालेलं आहे. आम्ही चुकून मागच्या शॉपमध्ये थांबलो आणि तिकडेच गाडी होती, तर अहो इकडे घेऊन आले पुन्हा. इथे ना गाडी पार्किंगचा फार इश्यू येतो, कारण बरीच गर्दी असते आणि पार्किंगला जागासुद्धा खूप कमी आहे इकडे.
कसं वाटतंय मग त्यांनी? तर मी आली आहे चिंचवडच्या चिंचवड चिंचवडच्या PNG मध्ये आहे आणि इथे मला काय birthday gift हवंय आणि काय सरप्राईज मध्ये हवंय हे आता मी यांना सांगणार आहे आणि सिलेक्ट करणार आहे.
मला नाही घेणार आहेस का तू? मला घेऊन आलास तू? व्हॅलेंटाईन डेचा काउंटर पण आहे.
तर चला बघूया. फुकटचा एक तास गेला असेल ना आपला, अर्धा एक तास गेला. आणि ॲज युजल गाडगीळांच्याकडे चिंचवडला मला जे हवं आहे ना त्यामध्ये डिझाईन्स अवेलेबल नाही आहेत. आणि मी आता निघाली आहे Ranka ज्वेलर्समध्ये. आणि आम्ही कधीच PNG सोडून दुसऱ्या ज्वेलर्सला ज्वेलर्सना चान्सच दिलेला नाही, तर आज आम्ही द्यायचं ठरवलंय. तर आता आम्ही निघालोय रांकामध्ये, बघूया काही डिझाईन्स मला जे हवंय त्यामध्ये अवेलेबल आहे का. आणि गेस करा बरं मी काय घेत असेल, सांगा मला कमेंट करून नक्की की मी काय घेणार असेल. हा नक्की सांगा.
रांकाला जाता जाता मध्येच आता हे आम्ही मालाबारमध्ये थांबलोय.
PNG झाले, मलबार झाले, आता रांकाकडे निघालोय. भोसरीच्या PNG वाल्यांना कॉल केला होता तर त्यांच्याकडे सुद्धा डिझाईन त्या जास्त नाहीयेत.
पाच सहाच आहेत असं बोलले ते. मलबारमध्ये तर काहीच नाही आवडलं. तर चला आता Rankaमध्ये बघूया काय कंडिशन आहे. आवडलं तर ठीक आहे, नाही तर प्लॅन चेंज करू आपण. आपण सरप्राईजच चेंज करून टाकू.
पार्किंग.
तर पोहोचलोय आम्ही Rankala
चल.
आणि आता इकडे ना नक्कीच मिळणार आहे मला जे हवं आहे ते. चलो. तर मी आहे आता Rankaमध्ये, Rankaच्या चांदी सेक्शन. तर झालेलं आहे घेऊन आणि हवी तशी शॉपिंग झालेली आहे. Rankaमध्ये डिझाईन्स भरपूर अवेलेबल आहेत आणि मी घरी गेल्यानंतर दाखवते की मी एक्झॅक्टली काय घेतलंय. पण जे काही माझं बर्थडेचं सरप्राईज आहे ते सरप्राईजच ठेवते मी, बर्थडे दिवशी दाखवते. चलो आता कुठे जायचंय?
आता डेप्रीला जायचंय का नाही? का आमच्या कामाची काय आठवणच नाही.
हा, शिवजयंतीला हे आहेत महाराज छत्रपती शिवाजी महाराज आणि महाराजांची ड्रेपरीच अजून फायनल नाहीये. तर आज जवळपास पंधरा तारीख आली तरी ड्रेपरी फायनल नाहीये आणि एकोणीस तारखेला शिवजयंती आहे. तर चला, मगाशी आम्ही गेलो होतो एका ठिकाणी पण ते बंद होतं आणि आता बघूया आपण जाता जाता. आणि ज्वेलरी महत्वाची आणि सगळ्यात महत्वाची, महाराजांना दाढी नाहीये, महाराजांना मिशा नाहीयेत, तर महाराजांना शोभतील अशा दाढी मिशा लावणं आणि त्या भेटणं हे सगळ्यात आता चॅलेंजिंग काम आहे आमच्यासाठी, <laughs> कारण ते शोभलं पण पाहिजे महाराजांना, महाराजांच्या सारखं वाटलं पाहिजे. आणि मी मात्र खरंच आता खूप हॅपी हॅपी आहे. माझं सरप्राईज गिफ्ट बर्थडेचं माझ्या हातात आहे.
त्या आतमध्ये.
इकडे आहे ना?
हो हो हे वरतून घ्यायचं, हे आतमधून घ्यायचं.
हा बरोबर आहे, पण हे ते असतं ना.
हा हा असं असतो आणि इकड तिकडच्या हाताचं इथे इथे बघा.
महाराज, कलर मॅडम आहे का दुसरा थोडासा उठून दिसेल असा? तो वाला चांगला होता मगाशी.
साईज मध्ये मिळून जाईल.
खाली बघा जरा, तिरका बघा, तिरका अजून अजून. हा, आता महाराजांसारखा दिसतोय चेहरा. आमच्या जवळच्याच एका ड्रेपरीमध्ये आता बघितलं तर मनासारखा तर काही ड्रेस नाही अवेलेबल. आता पुन्हा दुसऱ्या ड्रेपरीमध्ये आता आम्ही निघालोय, तिकडे मे बी मिळू शकतो. तर चला बघूया. आम्ही आता आलो होतो कुठल्या माहितीये का, सा
Turn left onto Sawatha Mali Temple Road, then make a U-turn at Moshi High Street.
कळलं? हा, तर आणि आता निघालोय आम्ही योगेश्वरी ड्रेपरीमध्ये. चलो बघूया तिथे मिळतोय का महाराजांसाठी काही पण. योगेश्वरी ड्रेपर्स, डान्स व गॅदरिंगचे कपडे. तर इथं आलोय आम्ही आता.
महाराजांच्या कपड्यांची खूपच शोधाशोध सुरू आहे. अं, काय आहे की सगळं ठीक आहे, कपडे मिळतील, पण मला टेन्शन आहे ते दाढी मिशांचं. तर आता ड्रेस तरी फायनल होतोय का बघूया. चला मी पोहोचली इकडे. आणि हो, व्हिडिओ कंटिन्यू बघत राहा. घरी गेल्यानंतर मी तुम्हाला माझी शॉपिंग दाखवणार आहे. birthday gift मी नाही दाखवणार, पण बाकीची शॉपिंग नक्कीच दाखवणार आहे. हां, आणि माझ्या बाबतीत ना Ranka ज्वेलर्समध्ये एक इन्सिडेंट घडला होता, तर तोही मी तुम्हाला सांगणार आहे. ॲक्च्युली खरं तर ना ते शूट करायला हवं होतं, पण इतकी टेन्शनमध्ये होते ना मी की मला ते सुचलं नाही. जेव्हा टेन्शन रिलीज झालं तेव्हा मात्र आठवलं की अरे यार, हे आपण शूट केलं असतं तर. तर असं आहे काहीतरी मजेशीर, तर मजेशीर पण आहे आणि माझ्यासाठी ते टेन्शनवालं पण होतं. चला मग व्हिडिओ कंटिन्यू करा.
ही आहे पूर्णानगरमधील योगेश्वरी ड्रेपरी. बऱ्याच जणींना माहिती असेल, तर इथे खूप वेगवेगळ्या प्रकारची ड्रेपरी असते.
थकला जीव, ड्रेसच भेटत नाहीये. म्हणजे एका ठिकाणी ड्रेस आवडला तर एका ठिकाणी कॅप आवडती, ती महाराजांची पगडी, काय बोलतात त्याला, काय बोलतात,
काय महाराजांचा तो.
हम्म. आणि सगळ्यात प्रॉब्लेम तोच होतोय की दाढी मिशा. तर कशी जादू होणार आहे आणि कुठून ती दाढी मिशा मिळणार आहे? होईल काहीतरी, पण नक्कीच होईल. हं? चला आता घरी जाऊया, मस्त चहा करूया मसालेदार आणि चहा पिऊया. बस झालं आता हे, हो ना?
हा ना.
चला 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 चला. कुठंतरी पुण्य केलं होतं म्हणून असा नवरा मिळालाय.
काय करणार,
माझ्यावर काही विश्वास नव्हता? आ?
एवढा वेळ नाही आहे माझ्याकडे आज.
वेळ नाहीये तर ना मी कपडे चेंज करते, तोपर्यंत आहोंनी लगेच दूध गरम करायला काढलेलं आहे फ्रीजमधून, दूध गरम करतायत. चहा पण तुम्हीच करणार का मग?
चहा करायच लागले,
आ
चहा करायला.
करायलाच लागला आहात. ठीक आहे ठीक आहे. तर आमच्याकडे ना खरं सांगते मी, हे काम तुझं हे काम माझं असं काहीच नाही आहे. आहोंना जेव्हा वेळ असतो तेव्हा आहो नक्कीच मला मदत करत असतात. तर आ आज त्यांनी सुट्टी घेतली होती आणि आम्ही बाहेर गेलो होतो. चला मी तुम्हाला ना आता माझी शॉपिंग दाखवते. दाखवू ना आहो?
हो.
हां, कारण आहो चहा करतायत आपल्यासाठी, तर आपण तोपर्यंत शॉपिंग दाखवूच शकतो. चलो. तर रांकामधून आम्ही पहिल्यांदाच काहीतरी खरेदी केलेलं आहे. आम्ही नेहमी PNG मधून करतो. तर बघ बघूया आता की काय खरेदी केलेलं आहे. मी सिल्वर आणि गोल्ड असे दोन खरेदी केलेले आहेत, दोन वस्तू खरेदी केलेल्या आहेत. आज मी तुम्हाला फक्त सिल्वर दाखवते आणि गोल्डवालं जे आहे ना ते माझ्या बड्डेचं सरप्राईज आहे. तर ते मी तुम्हाला नंतर दाखवते. तर या सगळ्या मी माझ्या उपयोगाच्या वस्तू आणि ज्या मला खूप दिवसांपासून घ्यायच्या होत्या, आज मी तिथं गेले तर आणि मला आवडले पण, म्हणून मग मी घेऊन टाकल्या. तर हे बघा, यामध्ये ना काय आहे दाखवतेच ओपन करून.
चांदीच्या या छोट्या छोट्या आरत्या आहेत ज्या औक्षण करताना वगैरे आपल्याला लागतात, पण माझ्याकडे या चांदीच्या नव्हत्या. तुपाची, तूप घालून तुपाची वात बनवून प्रॉपर औक्षण करायचं आता, म्हणून ह्या अशा मी दोन आरत्या घेतलेल्या आहेत. कशा आहेत सांगा नक्की, क्यूट आहेत ना. इकडे खूप दिवसांपासून मला घ्यायची होती ती म्हणजे उंबऱ्यावरती लावायला चांदीची लक्ष्मीची पावलं. तर मला ना खूप मोठी पावलं नको होती, तर हे बघा किती क्यूट अशी ही पावलं मिळाली आहेत आणि हेवी आहेत बरं का ही. हे बघा जाड जूड आहेत, म्हणजे मी पातळवाली घेतलेली नाही आहेत, जाडवाली घेतलेली आहेत. आणि आज आहे गुरुवार आणि उद्या आहे शुक्रवार, तर मी शुक्रवारी सकाळी म्हणजे उद्या सकाळी हे मी लावून टाकणार आहे. तर बघू शकता ही अशी माझी ही शॉपिंग आहे. हे पावलं वगैरे जास्त हे सगळं काही महाग नाही आहे. ह्या दोन आरत्या चांदीच्या आणि हे दोन पावलं हे चार हजारामध्ये मला हे चार गोष्टी मिळालेल्या आहेत. तर कशी वाटली माझी शॉपिंग? छान आहेत पावलं आणि या समया पण आरत्या सॉरी चांदीच्या मला खूप दिवसांपासून घ्यायच्या होत्या. आता चांदीचं ताट पण नाही आहे माझ्याकडे, मी घेणार आहे ते हळूहळू. आज मी गेले होते ॲक्च्युली वेगळ्याच कामासाठी, पण ते नाही झालं, जे घ्यायचं होतं ते घेतलंच नाही. आणि जी माझी बकेट लिस्टमधली दुसरी एक गोष्ट होती ती मात्र माझी आज मला मिळालेली आहे ॲज अ बर्थडे गिफ्ट म्हणून. आणि मी नक्कीच ते तुम्हाला तुम्हाला दाखवेन माझ्या बर्थडे दिवशी. आणि हो, माझा बर्थडे असतो एकवीस फेब्रुवारीला आणि मी त्याच दिवशी कुठेतरी जायचं प्लॅन करतेय. अहो चहा झाला? उकळतोय चहा, उकळतोय, मस्त चहा घेतो आम्ही आता आणि नंतर भेटते मी तुम्हाला. त्या प्रॉपर दाढी मिशा मिळण्यासाठी आहो ना आता सलूनमध्ये गेले होते, बार्बरकडे गेले होते आमच्या एरियातील, जिथे ते जातात कधीतरी कधीतरी अधूनमधून, घरीच करत असतात ते.
हम्म.
तर काय सांगितलं त्याने?
एका तासात सांगतो म्हणे.
कॅमेरा चालू केला की आहोंचा आवाज आमच्या माझा छोटा होतो, जरासा मोठा, जरासा मोठा काढा ना मग.
का का छोटं होतं? <laughs>
नाजुका. तर त्याने सांगितलं एक तासाभरात मी तुम्हाला इन्क्वायरी करून सांगतो. तर तुम्हाला कोणाला, मी हा व्हिडिओ उद्याच पोस्ट करतेय, म्हणजेच किती तारखेला, सोळा तारखेला, तर अजून आमच्याकडे वेळ आहे.
सव्वा तास
तुम्हाला कोणाला माहिती असेल की नॅचरल लुक देणारी दाढी जे आपण पिक्चरमध्ये बघतो, मूवीजमध्ये बघतो, टी व्हीवरती की चिटकवलेली असते नाटकामध्ये वगैरे, तर तशी आणि मिशा प्रॉपर महाराजांच्या सारख्या इथं माझ्या आसपासच्या एरियात राहणाऱ्या मैत्रिणींना जर का कोणाला माहिती असेल कुठे प्रॉपर मिळतं तर प्लीज सांगा आम्हाला, आम्ही नक्की तिथे जाऊन व्हिजिट करून बघतो. कारण काय आहो तुमचं काय म्हणणं आहे की जस्टिफाय झालाच पाहिजे का रोल?
झाला पाहिजे महाराजांची इमेज.
मग ॲक्टिंग नाही आली तरी चालेल ना?
ऍक्टिंग तर येणारच की.
येणार ना? Good good good. करायलाच ॲक्टिंग. आता बायको एवढी ॲक्टिंग करते म्हटलं नवऱ्याला आलीच पाहिजे ना.
टेन पर्सेंट तरी आली पाहिजे.
येईल येईल, नक्की येईल. चला मग मी जेव्हा केव्हा बाहेर जाते ना तेव्हा स्वयंपाक हा मी सकाळी थोडासा जास्त बनवून जाते, कारण बाहेरचं खाणं आम्ही शक्यतो टाळतो. जेव्हा काही कार्यक्रम असेल, काही फंक्शन असेल, कोणाचा बड्डे वगैरे असेल तर बाहेरचं खातो हल्ली या. आणि तर मग सकाळची पोळी भाजी होती आणि मी आत्ता वरण भात करते, म्हणजे डाळ शिजली माझी, भात शिजतोय आणि हे असं आहे एकंदरीत. तर जर का मी नाटकाच्या यांच्या प्रॅक्टिसला गेले तर मी तिथलेही काही क्षण तुमच्यासोबत शेअर करते. चलो. रात्रीचे दहा वाजून गेले आहेत, दहा वाजून दहा मिनिटं होत आहेत आणि मी तुम्हाला म्हटलं ना की माझ्या बाबतीत आज एक किस्सा घडला, तर तो काय घडला हे मी तुम्हाला सांगण्यासाठी पुन्हा इकडं आली आहे. आणि आहो गेले आहेत शिवचरित्राच्या नाटकाची प्रॅक्टिस करायला. मलाही जायचं होतं, मी तुम्हाला म्हटलं होतं की मी गेले तर मी नक्की दाखवेन तुम्हाला, पण घरातील सगळी कामं राहिली असती म्हणून मी नाही गेले, कारण प्रायोरिटी होती ही कामं. तर असं झालं की मी ना एक मंगळसूत्र ट्राय करत होते Ranka ज्वेलर्समध्ये आणि मी हे काढणार नव्हते, तर ते मॅनेजर काय बोलले, तुम्ही हे काढा आणि मग ते ट्राय करा, म्हणजे ते तुम्हाला एक्झॅक्टली कसं दिसते हे कळेल. आणि हे मी काढून प्रॉपर ठेवून दिलं त्या ट्रेमध्ये. आणि या चेनमध्ये म्हणजे हा जो यस हुक असतो ना, या हुकमध्ये काही केस अटकले होते, कारण मी केस आज धुतले होते आणि रिकामे सोडले होते म्हणून ते मी केस काढून टाकायला गेले आणि हे कडा I think फासलं गेलं. आणि हे दोन्हीकडून फ्लेक्झिबलवालं आहे, एकीकडून जाम आणि एकीकडून लूज असं वालं हे नाही आहे, तर दोन्हीकडून फ्लेक्झिबल आहे, म्हणजे दोन्हीकडून हे आपण हे असं इकडून पण इकडून पण काढू शकतो. आणि नंतर जेव्हा मी हे माझं ओरिजिनल मंगळसूत्र हे घालायला आहोंनी हातात घेतलं तेव्हा त्याची ही कडीच नव्हती, म्हणजे हा यस जी काही चेन आहे ना, ही यसमधला हुक तेच नव्हतं. आणि लिटरली आम्ही पहिल्यांदाच आज Ranka मध्ये गेलो होतो, पण त्यांचा स्टाफ इतका कोऑपरेटिव्ह वाटला, इतका चांगला वाटला की खूप जणांनी ह्या चेनची ह्या हुक्सची शोधाशोध केली, कारण ते बोलले हे बऱ्यापैकी आहे, म्हणजे ॲटलिस्ट दीड ग्रॅम ते दोन ग्रॅमपर्यंतचं हे असेल बोलले. आणि शोधाशोध केली, एवढं नसेल माझ्या मते एक ग्रॅम तरी असेल ॲटलिस्ट. तर मी इतकी खाली बसून तिथे ना शोधत होते, आहो शोधत होते. मला असं एक वेळ असं झालं, अरे यार मी सोनं घ्यायला आली आहे की हरवायला आली आहे. आणि मी नकळत नकळत मनात फक्त श्री गणेशाचं नाव घेतलं. अगदी गणेशा इथेच आहेत, मी खरं सांगते तुम्हाला की गणेशा प्लीज सापडू दे असं म्हणायला एक अगदी दुसऱ्या ते तिसऱ्याच सेकंदाला सेकंदाला तो मुलगा हे घेऊन आला. त्यांनी काय केलं होतं, एका पिऊनला झाडूनी पुन्हा साफ करायला लावलं तिथलं, की आजूबाजूचा सगळा परिसर क्लीन करून घे, ते कुठेही उडलेलं असू शकतं म्हणून. आणि लिटरली तो खूप दूर हे उडलं होतं, तिथून तो घेऊन आला. इतकं बरं वाटलं ना मला की आपल्याला ना वेळोवेळी क्षणोक्षणी
ईश्वर आठवण करून देत असतो की नाही, मी आहे तुझ्यासोबत. तर मी फक्त असं सहज म्हटलं की खरंच गणेशा, श्री गणेशा प्लीज सापडू देणारे, आणि खरंच सापडलं. तर मला हे तुमच्यासोबत शेअर करायचं होतं की काय घडलं आज. आणि ना खरं तर हे सगळं त्यावेळेला खरंच शूट करायला हवं होतं की काय माझी अवस्था होती, कशी मी त्या टाईल्सवरती बसून सगळं शोधत होते. तर चला, बेल वाजली याचा अर्थ आहो आलेले आहेत. याच नोटवरती आजचा व्हिडिओ इकडेच एंड करू. पुन्हा भेटू लवकरच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत छान मस्त राहा, मजेत राहा. Bye, good night.